एकत्रित कुटुंबातील किंवा वडिलोपार्जित किंवा वडील मयत झाल्यानंतर किंवा सहहिस्सेदार यांच्यामध्ये शेतजमिनीचे वाटणीपत्र करावयाचे असल्यास काय करावे किंवा वडिलोपार्जित शेतजमिनीचे सहहिस्सेदार यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाल्यास किंवा स्वतःहून सहहिस्सेदार एकत्रित कुटुंबात राहावयाचे नसल्यास अशा वेळेस एकत्रित कुटुंबातील शेतजमीनमध्ये वाटणीबाबत काही वाद उपस्थित होतात, तसेच आपसी तडजोडसुद्धा होते. पण एकत्रित कुटुंबातील वडिलोपार्जित शेतजमिनीची नावे नोंद घेण्याकरिता कायद्याचा प्रश्न निर्माण होतो. अशा वेळेस आपल्याला मदत कायद्याची घ्यावी लागते. एकत्रित कुटुंबाचे वाटणीपत्र किंवा आपसी वाटणीपत्र बनवायचे असल्यास काय कायदेशीर कारवाई करायला पाहिजे? त्यामधील पहिला प्रकार आहे, एकत्रित कुटुंबाचे वाटणीपत्र बनवायचे किंवा आपसी वाटणीपत्र बनवायचे असल्यास आपण तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून त्यावर आदेशाप्रमाणे आपण आपल्या शेतजमिनीचे वाटणीपत्र तयार करून त्यावर आपल्या नोंदी घेऊ शकतो. तसेच त्यामधील दुसरा प्रकार आहे, सर्व सहहिस्सेदार दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयात जाऊन आपले वडिलोपार्जित शेतजमिनीचे वाटणीपत्र किंवा सहहिस्सेदाराचे वाटणीपत्र बनवून घेऊ शकतो. तसेच त्यामधील तिसरा प्रकार आहे, आपण आपल्या शेतजमिनीचे वडिलोपार्जित शेतीचे वाटणीबाबत काही वाद असल्यास दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून कोर्टाच्या आदेशाप्रमाणे वाटणीपत्र बनवून घेऊ शकतो. तसेच त्यामधील चौथा प्रकार आहे, आपसी वाटणीपत्र 100च्या किंवा 500च्या बॉन्डवर घरीच तयार करणे याबाबत GR व तसेच कोर्टाचे आदेशसुद्धा आहेत. तसेच यापूर्वीच्या काही नोंदी 500च्या आणि 100च्या बॉन्डवर घेतल्याचे आपल्याला दिसून येते, पण आपल्याला तहसीलदार दुय्यम निबंधक कार्यालय किंवा कोर्ट यांच्या आदेशाप्रमाणे वाटणीपत्र केले तर सोयीस्कर होऊ शकते. वाटणीपत्र तयार करता वेळेस सातबाऱ्यावर अज्ञात मालकाकरता असा शेरा आल्यास काय करावे याबाबत आपल्या चॅनलवर यापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे, तो आपण बघू शकता.